बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर वर्धमान नगर वर्धमान नगरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज श्रीमान धरत साहेब यांच्या निवासस्थानी नवे हवन कार्य पार पडले. त्यामध्ये सृष्टी निर्माता जगाचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमान पिस्ताय बाबाला माझा प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेव पिस्तायत बाबाला माझा प्रणाम. सर्वांची लाडकी आई वाराणसी पण उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. या चर्चा बैठकीचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्रीमान वाणीजी यांना माझा नमस्कार. उमरेड शाखा संचालक बबनरावजी आंबाडारे यांना माझा नमस्कार. तसेच जिपकाडे साहेब यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच, सर्व सेवक सेविका बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. बघा, या मार्गात आपण सर्व दुःखामुळे आलो. मी पण माझ्या पत्नीवर दुःख होतं. दुःख असं होतं का कॅन्सरचं. खूप काही मी आधी मार्गात नसताच्या आधी खूप वैद्यवाणी केली, डॉक्टर उपचार केले, पण थारा लागला नाही. तिच्या शरीरामध्ये छात्याला पाच गाठी होत्या. औषध झाली ना झाल्यानंतर डॉक्टरांना सांगितलं का हिचे ऑपरेशन करावं लागते. मी एकाच दिवशी छातीचे दोन ऑपरेशन बी करून टाकले. ऑपरेशन झाला, मला असं वाटलं हे मांस आपण काढून फेकलं बा, आता आराम होईल. पण आराम झाला नाही, उलट जास्त झाला. ऑपरेशन झाल्यानंतर त्या नाका तोंडातून ब्लड बाहेर व्हायला यायला लागलं आणि त्या घावामधून असे कपडे तिचे भिजायचे. तिच्या जवळ उभं राहायची हिंमत नव्हती होत, एवढा तिचा वास खराब येत होता. असं करून आमच्या ऑपरेशन झाल्याच्या पाच सहा दिवस निघून गेले. आणि मग माझ्या दुकानसमोरून बहादुरा या गावचे पांडुरंग अस्वले नावाचे सेवक, त्यावेळेस परमात्मा नव्हते म्हणत अगरबत्तीवाले म्हणत होतो का जी आणि अगरबत्तीवाले म्हणत. त्यावेळेस मी हजर नव्हतो घरी, कारण तिसरं ऑपरेशन करू बा या इच्छेने मी डॉक्टरच्या शोधात नागपुरात गेलो होतो. आणि इकडे तब्येत वाढली. तब्येत वाढल्यानंतर इकडं घरी जसा गावातले लेडीज लोक धावत धावत जायला लागले, तर या सेवकाला ते दिसलं का इथं कशाची गर्दी आहे, म्हणून त्या पांडुरंगी अस्वले यांनी जाऊन पाहिलं. त्यावेळेस बाईची तब्येत सिरियस होती आणि यांनी या भगवत भक्तीच्या म्हणजे बाबाच्या नावाची एक अगरबत्ती लावायचे तिला मार्गदर्शन केलं. बघा, त्यावेळी तिनं कसं तरी अर्धवट साईड असा आंघोळ करून एक परमेश्वराच्या नावाची अगरबत्ती लावली. घरचे देव घरी होते, कामाचे एकही नव्हते. अगरबत्ती लावली त्यावेळेस तिला संध्याकाळी तिने अर्धी रोटी जेवण केलं आणि दुसऱ्या दिवशी तिने तेच कार्य केलं. तेच कार्य केल्यानंतर तिसऱ्या दिवशी मला म्हणायला लागली का ते एक अगरबत्तीवाले आले होते, त्यांनी सांगितलं मला आराम झाला का वाटते, आपण मार्गात जाऊ का. मी तिला होकार दिला नाही, कारण मी जवळजवळ दहा लाख रुपये खर्च करून चुकलो होतो, आराम लागत नव्हता, म्हणजे विश्वास नव्हता. पण एक मन आहे, पाण्यातला मासा झोप घेई कसा जावे त्याच्या वंसा तेव्हाकडे, या मनीप्रमाणे तिसऱ्या दिवशी मी आम्ही कुटुंबासहित मार्गदर्शनाकडे गेलो आणि मार्गदर्शन शब्द भेटला. तीन दिवसाचे कार्य मिळाले. बघा बाबाची कृपा, तीन दिवसाच्या कार्यामध्ये तिच्या तोंडून जे ब्लड बाहेर येत होतं नाका तोंडातून, ते पूर्ण नाहीसं झालं. अकरा दिवसाचे कार्य, एकवीस दिवसाच्या कार्यामध्ये तिच्या छातीमध्ये चार इंची असे घाव होते, पूर्ण असे खराब होऊन गेले होते, ते पूर्णपणे दूर झाले. अशी बाबाची कृपा आहे. तत्व शब्द नियमाची गरज आहे. म्हणून माझे एकच म्हणणं आहे, तत्व शब्द नियम हे मानव धर्माचं कवच आहे. चार तत्व भगवत भक्ती आहे, तीन शब्द मार्गाची शक्ती आहे, पाच नियम आपली घरगृहस्थी आहे. आज पत्नीला कोणतीही त्रास नाही, कारण दोन हजार आठ मध्ये मी मार्गाशी आलो. माझा सेवक नंबर वीस हजार सातशे त्र्याऐंशी आहे. अशी कृपा आपल्याजवळ आहे. म्हणून एवढे बोलून सर्वांना माझ्या नमस्कार नमस्कार.